नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्वारीचे चढउतार रोजच्या रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती 95 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 3700 रुपये प्रति क्विंटल. करमाळ्याची आवक होती 506 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 4975 रुपये प्रति क्विंटल. जामखेडची आवक होती 992 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 4300 रुपये प्रति क्विंटल. फलटणची आवक होती 168 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 4400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूरची आवक होती 64 क्विंटलची, कमीत कमी दर 3250, जास्तीत जास्त 4295 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 677 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 आणि जास्तीत जास्त 5200 रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती 445 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2600 आणि जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. कुर्डवाडीची आवक होती 43 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 आणि जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगलीची आवक 351 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 होता आणि जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढ्याची आवक होती 237 क्विंटलची, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगरची आवक होती 104 क्विंटलची, कमीत कमी दर 2170, जास्तीत जास्त 4100 रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती 520 क्विंटलची, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त 3165 रुपये प्रति क्विंटल. मुरुमची आवक होती 201 क्विंटलची, कमीत कमी दर 2470, जास्तीत जास्त 4352 रुपये प्रति क्विंटल. हेड ऑल असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.